कोल्हापूर रोड येथील कैलासवासी रा सदाशिव रामचंद्र सपकाळ यांनी एकोणीसशे शहात्तरमध्ये बांधलेले शिवपंचायत मंदिर आहे. परंतु कोल्हापूर रोड विस्तारीकरणामध्ये सदरचे मंदिर जात असल्याने मंदिराची पुनर्बांधणी पश्चिम बाजूमध्ये केली गेली होती. त्या ठिकाणी मंदिराची पुनर्बांधणी करून मंदिराचे स्थलांतर करण्यात येणार होते. परंतु महापालिकेने नवीन बांधलेल्या मंदिराची इमारत हटवण्याबाबतची नोटीस दिल्यामुळे या भागातील भक्त व नागरिक यांच्यामध्ये संतापाची लाट होती. याबाबतची सर्व नागरिकांनी भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे यांच्याशी संपर्क केला व नवीन बांधलेल्या मंदिरावर पालिकेने कारवाई करू नये अशी मागणी केली. ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे यांनी त्वरित सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांची आणि तेथील नागरिक तसेच जागेचे मालक यांच्या समवेत भेट घेत सविस्तर बैठक महापालिकेमध्ये घेण्यात आली. कोणत्याही प्रकारची कारवाई नवीन बांधलेल्या मंदिरावर होणार नाही असा शब्द आयुक्त गुप्ता यांनी दिला. दरम्यान मंदिराकरिता बांधलेली जागा ही महापालिकेला वर्ग करून नवीन बांधलेल्या जागेमध्ये मंदिर स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी नागरिकांनी ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे यांचे आभार मानले. यावेळी माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर उपस्थित होत्या.
सांगलीतील प्रभाग क्रमांक चौदा मधील कोल्हापूर रोड रामनगर पहिली गल्ली या ठिकाणी शिवमंदिर अस्तित्वात होतं. अत्यंत जुनं एकोणीसशे शहात्तर साली बांधलेलं हे मंदिर आहे. येथील सर्व लोकांचं आस्थास्थान आहे आणि तिथले परिसरातील लोक अगदी त्या देवाला मानतात. आणि कोल्हापूर रोडचं जे विस्तारीकरण झालं होत आहे त्या विस्तारीकरणामध्ये ते देऊळ आपल्याला काढावं लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आज प्रमोद जीनी सपकाळ यांनी आपल्या स्वतःच्या जागेमध्ये स्वतःच्या खर्चानं तीनशे स्क्वेअर फूटचं एक मंदिर बांधलं होतं, परंतु महापालिकेनं हे मंदिर पाडण्याचे नोटीस त्यांना दिली होती. त्यांनी तात्काळ मला त्यांनी संपर्क साधला, संपूर्ण परिस्थिती मी जाणून घेतली. माझ्या सहकारी माझ्या सहकारी भारतीय जनता पार्टीच्या ज्या जिल्ह्याच्या सरचिटणीस आहेत उर्मिलाताई बेलवलकर यांना देखील मी संपर्क साधला. आज दोघींनी मिळून आम्ही आमच्या महापालिकेचे आयुक्त यांच्याशी भेट घेतली, सर्व परिस्थितीची कल्पना त्यांना दिली. सदरथाची जागा जी स्थलांतरित करायची आहे, देव त्या ज्या ठिकाणी हलवायची आहे ती जागा स्वतः ह्यांनीच बांधलेली आहे. तर आज स्वतःहून सर्व लोकांच्या संमतीने त्यांनी असं ठरवलेलं आहे की सदरची जागा ही महापालिकेला हस्तांतरित केली जाईल आणि त्या ठिकाणी कोणतेही पद्धतीची कारवाई महापालिका करणार नाही. तशा पद्धतीची बैठक आज सर्व लोकांच्या समवेत आयुक्तांनी आयुक्तांची संपन्न झालेली आहे आणि येथून चांगला निर्णय आयुक्त साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये श्रद्धेपूर्वक आम्ही ते देवस्थान हलवून नवीन जागेमध्ये त्याचं स्थलांतरित करत आहोत आणि ह्या श्रद्धेच्या सगळ्यांचा विषयाशी स आयुक्त साहेबांनी केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
कोल्हापूर रोड, रामनगर, गल्ली नंबर एकमध्ये पाच प्लॉट नंबर पाचशे अठ्ठावन्न पाचशे अठ्ठावन्नमध्ये कोल्हापूर रोडमध्ये एक मंदिर आहे जुनं, एकोणीसशे शहात्तर साली बांधलेलं. त्यानंतर ते मंदिर रस्त्यामध्ये जात होतं म्हणून ओपन स्पेस या जागेमध्ये आम्ही ते शिफ्ट केलेलं आहे. तरी ते पाडण्याची ऑर्डर नगरपालिकेने दिली होती. तरी स्वाती शिंदे मॅडमच्या सहकार्यामुळे आयुक्तांनी आज ते मंदिर पाडू नका म्हणून अशी ऑर्डर काढलेली आहे.